नमस्कार, Manisha's Secret Recipe या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुरीच्या सोल्यांची भाजी बनवणार आहे. चला तर बनवूया आपण सोल्यांची भाजी. चवीलाही छान आणि झटपट बनणारी भाजी. त्यासाठी तवा गरम करून घ्यायचा आहे आपल्याला आणि आपण तुरीचे सोले घालून घ्यायचे आहे यामध्ये. हे सोले मी म्हणजे शेंगा सोले काढून घेतले होते अगोदरच. एक वाटी सोले आहे हे पूर्ण. त्यावरती थोडेसे थोडंसं तेल घालून आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे तुम्हाला नवीन नवीन भाज्यांचा आस्वाद घेता येईल, नवीन नवीन रेसिपी तुम्हाला मिळतील. तर आपले सोले भाजून झालेले आहेत आणि एका प्लेटमध्ये आपल्याला हे सोले काढून घ्यायचे आहे. नंतर हिरव्या मिरच्या घालायच्या आहे आणि हिरव्या मिरच्या घातल्यानंतर त्यावर सुद्धा थोडंसं तेल घालून भाजून घ्यायचं आहे. मिरच्या भाजल्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये सर्व मिरच्या आणि तुरीचे सोले, थोडासा कोथिंबीर आणि लसण घालायचं आहे आणि हे वाटण मिक्सर जारमध्ये थोडंसं जाड राहील असं काढून घ्यायचं आहे. पेस्ट नाही करायची आपल्याला, वाटण थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, याची काळजी घ्यायची आहे तुम्हाला. जेव्हा तुम्ही मिक्सर जारमध्ये बारीक करणार तेव्हा जास्त पेस्ट नाही होऊ द्यायची. आपण इथे एका कढईमध्ये इथे तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला जिरे मोहरी घालायची आहे यामध्ये, याची काळजी घ्यायची आहे तुम्हाला. तेल गरम झालेलं आहे आपले, तुम्ही बघू शकता मोहरी तडतडते आपली. अर्धा चमचा मोहरी मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमचा जिरे आणि आपण जे वाटण केलेलं होतं ते वाटणसुद्धा यामध्ये आता घालून द्यायचं आहे. वाटण घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि गॅसचा फ्लेम कमी करून घ्यायचा आहे. हे छान प्रकारे कलसून घ्यायचं आपल्याला मंद आचेवर आणि नंतर थोडीशी अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळदही जास्त नको घालायला, कारण उगीर लागते हळदीने मग जास्त हळद घातल्यानंतर. आणि कमी गॅसवरच आपल्याला हे कलसून घ्यायचं आहे छान.
आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला इथे. आता पाणी घातल्यानंतर गॅसचं फ्लेम अजून थोडी कमी करून घ्यायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला हे वाटण तेल वरती येईपर्यंत शिजू द्यायचं आहे, कारण यामुळे भाजीला एक वेगळी चव येते. तुम्हीसुद्धा जर करणार तर अशीच बनवा. तुम्ही बघू शकता भाजी हे जे वाटण आपण टाकलेलं होतं यावरती झाकण ठेवून झाल्यानंतर तेल वरती आलेलं आहे, तुम्हाला दिसतही असेल. आता यामध्ये अजून आपण पाणी घालणार आहोत. मी इथे एक ग्लास पाणी घालते, तुम्ही सुद्धा भाजीच्या क्वांटिटीनुसारच पाणी घाला. जास्त पातळ भाजी नाही करायची आपल्याला, ही थोडी घट्ट घट्टच ठेवायची आहे. आणि वाटण जेव्हा करणार ना, वाटण करताना सुद्धा थोडी काळजी घ्यायची आहे. वाटण थोडं जाडसरच असतं या भाजीचं. बघू शकता तुम्ही भाजी आपल्या आता ऑलमोस्ट रेडीच झाली आहे. आता भाजीला कड येऊ द्यायचा आहे आणि कड आल्यानंतर त्यावरती थोडंसं चवीनुसार मीठ घालूनसुद्धा घ्यायचं आपल्याला. भाजीला उकळी आल्यानंतरच मी जेव्हाही भाजीला उकळी येते त्यानंतरच मीठ घालते. आता यावरती आपल्याला थोडंसं कोथिंबीर घालायचं आहे. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की भाजी कशी बनली आहे आणि नवीन नवीन भाज्यांचा आस्वाद घेण्यासाठी.